नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर कळस बुद्रुकमध्ये स्वच्छता अभियान राबविण्यात आले. महाराष्ट्राचा स्वच्छता दूत हरिभाऊ उगले यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. कळस बुद्रुक सरपंच राजेंद्र गवांदे यांचे पुढाकाराने स्वच्छता अभियान राबविण्यात आले. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून ही मोहीम राबवण्यात आली. स्वातंत्र्याच्या जडणघडणीत अनेक महापुरुषांचा वाटा आहे. अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपले बलिदान दिले. मिळालेले स्वातंत्र्य अबाधित ठेवणे ही सर्वांची जबाबदारी आहे. मात्र गावांची स्वच्छता राखणे ही देखील तितकीच महत्त्वाची जबाबदारी आहे. स्वच्छ भारत ही घोषणा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे. संत गाडगे महाराजांनी गावच्या गाव स्वच्छ केले. आपल्या प्रबोधनातून अंधश्रद्धा निर्मूलन केले. गाडगे बाबांचा तोच वसा घेऊन हरिभाऊ उगले काम करत आहेत. जवळपास 1,500 गावं स्वच्छ केली. कुणाचाही एक रुपया न घेता हे कार्य ते करत आहेत. त्यामुळेच त्यांना स्वच्छता दूत असे संबोधले जाते. कळसगावचा स्वच्छता शुभारंभ हरिभाऊ उगले यांनी केला. त्यांच्या या कार्याची दखल कळस गावाने घेतली. गावच्या वतीने स्वच्छता दूत हरिभाऊ उगले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. किंबहुना ठरवून तो मान त्यांना देण्यात आला. अलीकडच्या काळात अशी माणसं खूप क्वचितच भेटतात. आपण गाडगेबाबा नाही कधी पाहिले, पण संत गाडगेबाबांचे विचार आत्मसात करणारे आणि त्या विचारांवर तंतोतंत चालणारे माणसं या समाजात आहेत. उगले महाराजांच्या रूपाने शासनाचे कुठलेही मानधन नाही, शासनाचा कुठला पुरस्कार नाही, ना मोठेपण ना बडे जाव, फक्त संत गाडगेबाबा यांचे कार्य करणे या एका ध्येयाने उगले महाराज काम करत आहेत. म्हणूनच कळसगावच्या वतीने हरिभाऊ उगले यांच्या हस्ते ध्वजारोहण करून विशेष सन्मान करण्यात आला. शासनाने या कार्याची दखल घेणे गरजेचे आहे. उगले महाराज हे नगर जिल्ह्यातील आहे. नगर जिल्ह्याचे पालकमंत्री या नात्याने राधाकृष्ण विखे पाटील यांनी या कार्याची दखल घेऊन उगले महाराजांच्या या कार्याला गती देऊन शासन स्तरावर दखल घ्यावी अशी विनंती नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. हे अभियान राबविण्यासाठी सरपंच राजेंद्र गवांदे, उपसरपंच केतन वाकचौरे, सचिव संघटनेचे गणेश रेवगडे, ग्रामविकास अधिकारी कचरू भोर, सोसायटीचे चेअरमन विनय वाकचौरे, जय किसान सहदूत संस्थेचे चेअरमन भाऊसाहेब वाकचौरे, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर वाकचौरे, माजी सैनिक गोरख वाकचौरे, बाळासाहेब वाकचौरे, ग्रामपंचायत कर्मचारी संजय सोनावणे, शंकर वाघमारे, माधव वाकचौरे, दीपक वाकचौरे, कळसेश्वर विद्यालयातील विद्यार्थी, जिल्हा परिषद केंद्र शाळा विद्यार्थी, मुख्याध्यापक, शिक्षक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.